News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. इंद्रजीत गायकवाडच्या नेतृत्वाखाली अंडर फोर्टीन फुटबॉल संघाची चमकदार कामगिरी. अहिल्यानगरने पहिला सामना तीन शून्यने जिंकला. Ahilyanagar स्टेअर फाउंडेशनच्या वतीने घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय फुटबॉल संघाने अंडर फोर्टी आणि अंडर सेव्हन्टीन गटात दणक्यात विजय मिळवत शहराचे नाव उज्ज्वल केले आहे. अंडर फोर्टीन संघाचा कर्णधार इंद्रजीत गायकवाड याच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगरने जालन्याविरुद्ध पहिला सामना तीन शून्यने जिंकत शानदार कामगिरी केली. इंद्रजीत हा आठरे पाटील पब्लिक स्कूलचा विद्यार्थी असून जिल्ह्यातील विविध शाळांमधून त्याची संघात निवड झाली आहे. तसेच अंडर सेव्हन्टीन संघाचा कर्णधार अम्मार शेख याच्या नेतृत्वाखालील संघाने बीड विरुद्ध तीन शून्यने विजय मिळवून आपल्या कौशल्याचा ठसा उमटवला. या यशस्वी कामगिरीसाठी संपूर्ण संघाचे कौतुक होत असून दोन्ही संघांनी आपल्या उत्कृष्ट खेळाने जिल्ह्याचे नाव उंचावले आहे. Ahilyanagar फुटबॉल संघाने पुढील सामन्यांसाठी आत्मविश्वास बळकट केलाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar.